जो काही नाशिक जिल्हा बँकेने घातलेला आहे, त्या विरोधामध्ये आज या ठिकाणी निघालेला हा मोर्चा हा प्रशासनाला हा इशारा आहे. जिल्हा बँकेचा विक्रीचा जर निर्णय रद्द झाला नाही तर.
मी त्यांच्या कानात एक गोष्ट सांगितली जी कदाचित मी जर माईकवर सांगितली तर परत वेगळ्या दिशेला ते वातावरण जाईल. असो, निफाड कारखान्याचा सबंध इतिहास तपशील तुम्हाला सर्वश्रुत आहे. निफाड कारखान्याच्या टेक्निकल बाबीमध्ये जे बीजी पाटील गडाख साहेबांनी या ठिकाणी वर्णन केलं त्याचा थोडासा मागोवा घेऊ. कारखाना दोन हजार दहा साली बंद पडला. तो बंद पडल्याच्या अगोदर सहकार महर्षी स्वर्गवासी आमदार डॉक्टर वसंतराव पवारांचं एक दुर्दैवी अचानक जाणं, निधन होणं आणि तदनंतर कारखाना चालवावा किंवा नाही या संदर्भातल्या ज्या भेटी बैठकी झाल्या त्यामध्ये स्वयंस्पष्ट सभासद या नात्यानं माझा अभ्यास नसला तर मी अभ्यास करून घेणारा कार्यकर्ता आहे. आणि जसं आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट एक इन्स्टिट्यूट आहे की जिच्या मार्फत कारखान्याच्या सगळ्या तपशीलवार मालमत्तेची असेल, चौकशी असेल, एव्हिडन्स असेल, अहवाल असेल तर ती करत असते. त्यांच्या मार्फत आणि तज्ञ कारखानदार जे काही चालवत होते त्यांच्या मार्फत हा कारखाना सभासदांनी किंवा कारखान्याने चालवणं तितकंसं व्हायबल होणार.
शासनापर्यंत या ठिकाणी कळवत आहोत. धन्यवाद.